नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. काल झालेल्या पाच CTET paper एक मधील पहिली भाषा मराठी या मराठीमधील तीस प्रश्नांची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहणार आहोत. तीस प्रश्नांची उत्तरे पा मी शंभर टक्के बरोबर काढण्याचा पा प्रयत्न केला पा माझ्या अभ्यासानुसार, तरीही काही माझ्याकडून पा चुका राहू शकतात. काही प्रश्नांची उत्तरे पा माझ्याकडून चुकीची किंवा दिली जाऊ शकतात, परंतु मी सगळी उत्तरे पा अचूक सांगण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. परंतु तरी सुद्धा ही जी उत्तरे आहेत ही फायनल न मानता ज्यावेळेस पा CTET आपले आन्सर की पा आपल्या वेबसाईटला प्रसिद्ध करेल, त्याचबरोबर तुमची जी ओ एम आर सीट असते ती ओ एम आर सीट पा तुमच्या लॉग इनला अपलोड केली जाते. ज्यावेळेस पा CTET आपले आन्सर की डिक्लेअर करेल त्यावेळेस तुम्ही तुमची ओ एम आर सीट पा डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्यावेळेस तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही पा ओ एम आर सीट अनुसार पा चेक करायची आहे, ती उत्तरे तुमच्या ठिकाणी बरोबर असतील. तर आत्ता या ठिकाणी बरेच जण दुसऱ्या विषयांची सुद्धा जी उत्तरे आहेत ते आपल्या मतानुसार आपल्या अभ्यासानुसार पा सांगत असतात, परंतु काही प्रश्नांची उत्तरे पा चुकू शकतात. त्यामुळे पहा ही जी काही उत्तरे तुम्हाला येतील तीच या ठिकाणी संभा अचूक असतील, फायनल असतील असं या ठिकाणी नाही. त्यामुळे आपण आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून पहा CTET पेपर एक मधील पहिली भाषा मराठीची जी संभाव्य उत्तरे आहेत ती पाहणार आहोत. त्यानंतर तुम्हाला पेपर दुसऱ्यामधील जी पहिली भाषा मराठी आहे त्याची संभाव्य उत्तरे मिळतील. त्याचबरोबर दुसरी भाषा तुमची मराठी असेल पेपर एक पेपर दोन मधील, त्यानंतर हिंदी भाषा असेल त्याही प्रश्नांची उत्तरे संभाव्य तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पण मिळणार आहेत. यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे तुम्हाला CTET संदर्भामध्ये, टीईटी संदर्भामध्ये जे संपूर्ण मार्गदर्शन आहे या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतं. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर पहा चॅनल सुरुवातीला सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओ लाईक करा आणि पहा जास्तीत जास्त पहा शेअर करा. तर पहा या ठिकाणी पेपर एक मधील भाषा पहिली भाषा मराठीमधील हा उतारा आलेला होता. पहा आजकाल मुलांचा बराचसा वेळ इंटरनेटवर आणि सम-, समाज माध्यमांवरच पहा व्यतीत होत आहे. तर हाच तुमचा पहिला उतारा आहे का की पहिली कविता आहे हे चेक करायचं आहे, परंतु या उतारावरती आपण प्रश्नांची उत्तरे पहा पाहणार आहोत. तर या उतारावरती पहा पहिला जो प्रश्न विचारला होता एक्क्याण्णव क्रमांकाचा की विचारशून्य प्रतिक्रिया दिल्याने कोणती गोष्ट वाट्याला येते, या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर येणार आहे. पहा भय आणि चिंता. त्या ठिकाणी मी तुम्हाला जो ऑप्शन आहे तो वाचून दाखवेल आणि तुमचा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्ही तपासायचा आहे. पहा भय आणि चिंता, आणि फक्त मी उत्तर या ठिकाणी बरोबर जे असेल ते सांगणार आहे. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे पहा मुलांची वैचारिक क्षमता वाढवण्यासाठी कोणता मार्ग लेखकाने सुचवला आहे, तर वाचन हा मार्ग सुचवला आहे. प्रश्न पुढचा आहे मुलांच्या मोबाईल बघण्याविषयी लेखकाने न सांगितलेला तपशील कोणता होता, तर झोपताना हा तपशील पहा लेखकाने सांगितलेला नाही. प्रश्न पुढचा आहे पहा प्रतिक्रिया सज्जता केव्हा उपयोगी पडते असं लेखकाला वाटतं. प्रतिक्रिया सज्जता ज्यावेळेस तुम्हाला त्वरित निर्णय पहा घ्यायचे असतात त्यावेळेस त्वरित निर्णय घेताना उपयोगी पडते. ऑप्शन क्रमांक एक आहे. प्रश्न पुढचा होता पुढीलपैकी विशेषनाम नसलेला पर्याय शोधायचा होता. पहा यापैकी विशेषनाम कोणतं नाही, तर पहा पुस्तक हे विशेषनाम नाही. बाकी या ठिकाणी विशेषनाम आहेत पहा पंचतंत्र, महाभारत, चांदोबा हे विशेषनाम आहेत, पुस्तक हे सामान्य नाम आहे. प्रश्न पुढचा आहे पहा कासावीस होणे, व्याकुळ होणे या, यांचा समानार्थी शब्द शोधायचा होता, तर तगमग, तर तगमग हा समानार्थी शब्द आहे जो उतार्यामध्ये तुम्हाला आलेला दिसेल.
प्रश्न पुढचा आहे पहा, लेखकाच्या मते कोणती कृती ही विना व्यत्यय करता येते, विना अडथळा करता येते? यापैकी जे सलग वाचन आहे ही कृती विना व्यत्यय विना अडथळा करता येते. प्रश्न पुढचा आहे पहा, अनेक मुलं इंटरनेटवर पा पुस्तकं वाचतात या वाक्यातील कर्म शोधा. तर या वाक्यात जे कर्म आहे ते पा पुस्तकं, तर हे कर्म होतं ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पुढचा होता, आपण कोणती गोष्ट भेट म्हणून द्यायला हवी असं लेखक सुचवतो. या लेखकाने जो उतारा लिहिला आहे त्या अनुसार पुस्तकही आपण भेट स्वरूपात दिली पाहिजे असं लेखक सुचवतो पुस्तक. प्रश्न पुढचा, त्यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक शंभर ते एकशे पाच या प्रश्नांसाठी एक कविता विचारली गेली होती. कविता होती पहा, मी जाईन उडूनी असाच नकळत जेव्हा पंखांची फडफड थिजून जाईल तेव्हा मज असणारे मग. तर ही कविता होती आणि या कवितेवरती पहा प्रश्न खालीलप्रमाणे होते की प्रस्तुत कवितेत कवीने कशाचं चित्रण पा केलेलं आहे, चित्रण कशाचं पा केलेलं आहे, तर पा मृत्यूनंतरची परिस्थिती काय असते याचं चित्रण या कवितेमध्ये पा केलेलं तुम्हाला दिसेल. प्रश्न पुढचा होता पा, थिजून जाईल तेव्हा मधील अधोरेखित काय आहे पा, थिजून जाईल तर हे काय आहे, तर थिजून जाईल हे संयुक्त क्रियापद आहे, ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न पुढचा होता पा, नियती या शब्दाचा भावार्थ प्रगट न करणारा शब्द शोधा. भावार्थ यापैकी नियतीचा प्रगट न करणारा शब्द आहे पा ईश्वर, बाकी नशीब, दैव, प्रारब्ध हे भावार्थ प्रगट करतात. ईश्वर हे उत्तर तुमचं यायला पाहिजे. प्रश्न पुढचा होता, पुन्हा वाहतील वारे यातून कवीला काय सुचवायचं आहे पा, पुन्हा वाहतील वारे म्हणजे या ठिकाणी बदल होणार आहे पा, परिवर्तन होणार आहे, ऑप्शन क्रमांक चार तुमचं उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा होता, मज हसणारे मग उगीच तेव्हा रडती यातून कवीने कोणता भाव व्यक्त केलेला आहे पा, मज हसणारे मग उगीच तेव्हा रडती तर उपहास या ठिकाणी उपहास व्यक्त केलाय पा, उपहास ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पुढचा होता पा, पंखांची फडफड थिजून जाईल या ओळीच्या अर्थाशी साधर्म्य नसलेलं वाक्य म्हणजे या ठिकाणी या ओळीचा जो अर्थ होईल त्याच्याशी या ठिकाणी जुळणारे अर्थ जुळणारी ओळ कोणती नाही, तर यापैकी पा कुणीतरी हळहळणे तर ही ओळ या वाक्याचा जो अर्थ निघेल त्याच्याशी जुळणारी नाही. बाकी पक्ष्यांची धडपड थांबणे, आयुष्य गोठून जाणे, आयुष्य निश्चल होणे तर यांचे अर्थ जुळतात. अशा प्रकारे हे पहा कवितेवरती प्रश्न होते. त्यानंतर पहा अध्यापनशास्त्रावरती प्रश्न होते पंधरा. एकशे सहा क्रमांकाचा प्रश्न आहे की प्राथमिक पातळीवर ग्रंथालयाचा वापर याबाबत कोणते विधान योग्य नाही, पहा योग्य विधान कोणतं नाही असं आपल्याला विचारलं होतं. ग्रंथालय म्हणजे निव्वळ पुस्तकं ठेवण्याची जागा नसून तर या ठिकाणी आपल्याला बाकीचे आहेत या बाबतीमध्ये होतं तर नाही, आपल्याला जे उत्तर द्यायचं होतं ते म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन की मोठ्याने वाचणे हे फक्त ग्रंथालयात शक्य असते, तर हे या ठिकाणी योग्य उत्तर नाही ग्रंथालयाच्या बाबतीमध्ये. प्रश्न पुढचा आहे पहा, पुढीलपैकी कोणती पद्धत ही विद्यार्थ्याला वर्गात त्याची मूळ भाषा वापरायला उत्तेजन देत नाही? मूळ भाषा म्हणजे तुमची जी मातृभाषा आहे, जी मराठी आहे किंवा कोणतीही मातृभाषा असेल, मूळ भाषा असेल, ती वापरायला उत्तेजन कोणती पद्धत देत नाही? तर पहा जी डायरेक्ट मेथड असते, थेट पद्धती असते, तर ही उत्तेजन देत नाही. प्रश्न पुढचा आहे पहा, साक्षरता तुम्हाला आत्मसात करायची असेल, ॲक्वायर करायची असेल त्यासाठी कोणतं कौशल्य आत्मसात केलं पाहिजे? पहा साक्षरता आत्मसात करण्यासाठी सुरुवातीला भाषेचं आकलन झालं पाहिजे आणि डिकोडिंग करता आलं पाहिजे. तर हे तुम्हाला कौशल्य आत्मसात केल्याशिवाय साक्षरता आत्मसात करता येणार नाही. ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर आहे पहा, भाषा आकलन आणि डिकोडिंग. प्रश्न पुढचा आहे पहा, एन सी एफच्या धोरणानुसार कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक मुलाला आनंददायी, समावेशी आणि स्वागतशील वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी काय करता येईल पहा एन सी एफ या धोरणानुसार. तर आपल्याला काय करावं लागेल की वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधीचे जे मुलांचं कार्य आहे तर त्याचं प्रदर्शन करावं लागेल. याच्या माध्यमातून आनंददायी, समावेशी आणि स्वागतशील वातावरण उपलब्ध करता येईल. ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न पुढचा होता, विद्यार्थ्याला वास्तव परिस्थितीमध्ये भाषा वापरणे या त्याच्या उद्दिष्टापर्यंत कोणती बाब घेऊन जाईल. वास्तव परिस्थिती म्हटल्यानंतर जे रिअल सिच्युएशन असते तर त्या परिस्थितीमध्ये भाषा कशा प्रकारे वापरता येईल, यामधील कोणत्या पद्धती अनुसार वापरता येणार आहे. तर जी संज्ञापनात्मक पद्धती असते आपण त्याला पहा कम्युनिकेशन मेथड असं म्हणतो, कम्युनिकेटिव्ह मेथड असं म्हणतो, की जी संज्ञापनात्मक पद्धती असते किंवा संप्रेषणात्मक पद्धती असते ज्याच्या माध्यमातून आपण वास्तव परिस्थितीमध्ये कशा प्रकारे भाषा वापरता येते किंवा कशा प्रकारे वापरावी लागते, ही जी काही उद्दिष्ट आहे तर या उद्दिष्टापर्यंत आपल्याला ही पद्धती पहा पोहोचवणार आहे. ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न पुढचा आहे पहा, पाचव्या इयत्तेचा विद्यार्थी म्हणतो की माझे काम शिक्षिकेला देण्यापूर्वी मी ते एकदा नीट पाहतो, नीट पाहतो विद्यार्थी कोणत्या लेखन पातळीवरती आहे. पहा नीट पाहणे, परत एकदा पाहणं म्हणजे काय करणं, मुद्रित शोधन म्हणजे काही चुका वगैरे आहेत का तर त्या शोधून काढण्यासाठी मुद्रित शोधन आहे. पहा प्रश्न पुढचा आहे, तिसऱ्या इयत्तेच्या शिक्षिकेला वर्गात वाचन कट्टा सुरू करायचा इच्छा आहे, यासाठी पुस्तकांची निवड करत असताना पुढीलपैकी कोणते प्रश्न प्रामुख्याने विचारात घेतले पाहिजे. पहा वाचन कट्टा सुरू करायचा आहे यासाठी काय करावं लागेल तर ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी बरोबर येणार आहे की पुस्तके एकापेक्षा अधिक मार्गदर्शक संदर्भासाठी उपयुक्त ठरतील. आता इयत्ता तिसरीचे विद्यार्थी असतील, दुसरीचे विद्यार्थी असतील, जर त्यांना फक्त त्यांच्या जो काही अभ्यासक्रम असणार आहे किंवा समजा एखादं पाठ्यपुस्तक ते शिकले किंवा एखादा धडा शिकले, कविता शिकली तर त्याचा संदर्भ पाहायचा असेल तर त्या संदर्भ पाहण्यासाठी ती जी पुस्तके आहेत वाचन कट्ट्यामधील ती उपयुक्त ठरली पाहिजे. तर हे या ठिकाणी आपल्याला सर्वात जास्त उपयुक्त असणार आहे, हे पाहावं लागणार आहे. परंतु या ठिकाणी याचं जे उत्तर आहे ते पुस्तके तिसऱ्या इयत्तेच्या अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टांची पूर्तता करतील हेही येऊ शकतं. परंतु या ऑप्शनमध्ये असं सांगितलेलं आहे की फक्त इयत्ता तिसरी जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्या उद्दिष्टांची फक्त पूर्तता करावी, म्हणजे अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टांची. परंतु जर आपण या ठिकाणी एन सी एफ दोन हजार पाच अनुसार हे पाहतो की या ठिकाणी अभ्यासक्रमाच्या बाहेर सुद्धा आपल्याला जायचं आहे, म्हणजे एकापेक्षा अधिक मार्गदर्शक संदर्भासाठी ते उपयुक्त ठरले पाहिजे, तर या ठिकाणी हे सर्वात जास्त उपयुक्त येईल असं माझं मत आहे. परंतु या ठिकाणी याचं उत्तर दोन हेच असेल, या ठिकाणी मी कन्फर्म सांगू शकत नाही, इथंही थोडंसं माझं कन्फ्युजन आहे स्वतःचं, त्यामुळे परंतु तरी सुद्धा दुसरा जो ऑप्शन आहे तो नव्वद टक्के पा बरोबर असू शकतो. या ठिकाणी आपण पाहूया आन्सर की अनुसार. ठीक आहे, तुमचं मत या ठिकाणी मला तुम्ही सांगू शकता की तुमचं एक बरोबर येईल की दोन तुमच्या मतानुसार. ठीक आहे, प्रश्न पुढचा, इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी शिक्षिका वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अध्यापन सामग्री म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियल एकत्र करू इच्छिते.
अध्ययन अध्यापन सामग्री एकत्र करण्यासाठी कोणती बाब या ठिकाणी योग्य नाही? कोणती बाब योग्य नाही पहा टी एल एम मटेरियल एकत्र करण्यासाठी, तर यापैकी ऑप्शन क्रमांक दोन की सामग्री विद्यार्थ्यांनीच तयार केली असावी आणि त्यात गुळगुळीतपणा नसावा किंवा खरखरीत असावी, म्हणजे ती विद्यार्थ्यांनीच तयार केलेली असावी, म्हणजे शिक्षकांनी नसावी असं याचं मत आहे. हे या ठिकाणी चुकीचं आहे, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे, इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना आपल्या मित्राला शकतो या त्याच्या क्षमतेवरती पाच प्रश्न विचारायला सांगते. उदाहरण, तू गाऊ शकतो हा उपक्रम यासाठी आहे. आता शकतो ही जी काही पहा क्षमता आहे, म्हणजे पहा मी पोहू शकतो, मी नाचू शकतो, मी चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो, अशा प्रकारच्या क्षमता आहेत, त्याच्यावरती पहा प्रश्न विचारायचे आहेत. एक प्रश्न या ठिकाणी सांगितलं की तू गाऊ शकतो का, तर हा उपक्रम कशासाठी आहे, तर हा उपक्रम पहा मुक्त संभाषण यासाठी आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपण म्हणूया की विद्यार्थी मुक्तपणे आपल्या जे काही शक्यता आहेत, आपल्याला जे काही करता येईल, म्हणजे कोणतंही याच्यामध्ये फक्त बंधन घातलेलं नाही, तुम्हाला ज्या गोष्टी येतील येत असतील किंवा येऊ शकतात तर त्यासाठी तुम्ही जे काही वाक्य जे प्रश्न आहेत ते पहा तयार करायचे आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी करेक्ट येईल. प्रश्न पुढचा आहे पहा, अक्षर आणि ध्वनी यांच्या सहसंबंधावरती भर देणारी साक्षरता शिक्षण पद्धती म्हणजे काय पहा. अक्षर आणि ध्वनी आपण खूप वेळा हा प्रश्न पाहिला होता, ज्याचं उत्तर तुमचं सोनिमिक सूचना किंवा फोनिक इन्स्ट्रक्शन हे यायला पाहिजे, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे पहा, प्रभावीपणे व्याकरणाचं अध्यापन या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही पहा. योग्य नाही असं विचारलं व्याकरणाचं अध्यापन आहे तर तुम्हाला पाठ करणं जर आलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल की पाठांतरातून व्याकरणाचा नियम पाठ करणं हे पहा चुकीचं आहे, योग्य नाही. आपलं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे पहा, आधारभूत पातळीसाठी पाठ्यपुस्तक तयार करत असताना कोणते सिद्धांत उपयुक्त नाहीत पहा. आधारभूत पातळी म्हणजे पहा प्राथमिक स्तरासाठी तर कोणता सिद्धांत उपयुक्त येणार नाही, तर पहा तंत्रज्ञान सिद्धांत उपयुक्त येणार नाही. बाकी मूर्त सिद्धांत, अभ्यासक्रम सिद्धांत, सादरीकरण सिद्धांत उपयुक्त आहेत, तंत्रज्ञान सिद्धांत उपयुक्त नाही. प्रश्न पुढचा आहे पहा, अगदी सुरुवातीच्या अवस्थेतील मुले शिक्षणामध्ये चांगले प्रकारे गुंततात जेव्हा, म्हणजे जो काही सुरुवातीचा टप्पा आहे, पहिली असेल दुसरी असेल, त्याच्यामध्ये मुले भाषेमध्ये चांगल्या प्रकारे एंगेज होतात. कधी एंगेज होतील, ज्यावेळेस ते एकापेक्षा अधिक संवेदनांचा, म्हणजे आपण म्हणूया कानाने ऐकतील, डोळ्याने पाहतील, नाकाने श्वास घेतील, तर अशा प्रकारे त्वचेने सुद्धा अजून काही गोष्टींचा स्पर्श किंवा संवेदना जाणवतील. अशा प्रकारे एकापेक्षा अधिक संवेदनांचा म्हणजे सर्व प-, जे काही ज्ञानेंद्रिय आहेत त्यांचा आणि हातांचा वापर करतील, त्यावेळेस ते भाषेमध्ये फार चांगल्या प्रकारे गुंततील. ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर करेक्ट आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, पुढील वाक्याच्या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही. आता योग्य नाही विधान आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य आहे पहा, कविता, गाणे आणि समूहगीते मुलांसाठी, म्हणजे कविता, गाणे आणि समूहगीते या माध्यमातून मुलांसाठी काय फरक पडतो, काय फायदा होतो, तर उच्चारणाचा सराव होतो, हे बरोबर येणार आहे. अभिव्यक्ती उन्नत करता येते, प्रगत करता येते. गेय वाक्य आहेत, म्हणजे ही काय आहेत पहा, एक प्रकारची गेय वाक्य आहेत. विस्तारित शब्दसंग्रह, त्यांचा जो काही शब्दसंग्रह आहे तो ठिकाणी पहा विस्तारित होतो.
आणि पुढे दिले की शब्द आणि वाक्यरचना पाठ करणे आहे, तर हे जे आहे तर हे या ठिकाणी योग्य नाही. ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर येणार आहे. पहा शब्द आणि वाक्यरचना पहा पाठ करणे, आपण याच्यामध्ये स्ट्रक्चर आहे पहा, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे ते पहा पाठ करत नाही. आपण कविता, गाणी जे समूहगीते असतील याच्या माध्यमातून जो शब्दसंग्रह आहे तो या ठिकाणी पहा वाढीस लागत असतो, ते वाक्य गेय आहेत आणि या ठिकाणी त्यांचा उच्चारणाचा पहा सराव होत असतो. ऑप्शन क्रमांक चार उत्तर येणार आहे. प्रश्न पुढचा आहे पहा, शिक्षिका मुलांना त्याचे वर्कबुक एकमेकांसोबत बदलून घ्यायला आणि त्याचे काम तपासायला सांगते. या उपक्रमाचं उद्दिष्ट काय पाहिजे? वर्कशीट असतील मुलांनी लिहिलेले ते एकमेकांकडे चेंज करा एक्सचेंज करायचे आहेत आणि एकमेकांनी ते तपासायचे आहेत, त्याचं काम तपासायचं आहे. तर या उपक्रमाचं उद्दिष्ट ऑप्शन क्रमांक दोन की सवंगड्याचं काम तपासण्याचं कौशल्य विकसित करणे, तर हे आहे ऑप्शन क्रमांक दोन उत्तर. तर अशा पद्धतीने आपण अचूक उत्तरे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे पाच चुकू शकतात. एक किंवा दोन प्रश्नांची उत्तरे जास्तीत जास्त तीन प्रश्नांची उत्तरे पाच चुकू शकतात असा माझा विश्वास आहे. म्हणजे बाकीचे सगळे प्रश्नांची उत्तरे दिली मी ती बरोबर दिलेली आहेत, काही प्रश्न पाच चुकू शकतात. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस अँसर की येईल पाच सीटेटची त्यावेळेस तुम्ही या प्रश्नांची उत्तरे परत एकदा पाच तपासायचे आहे तुमच्या ओ एम आर सीट अनुसार. तर ही CTET paper एक मधील पहिली भाषा मराठीची उत्तरे होती. आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा जो दुसरा पेपर आहे तर त्यामधील पहिली भाषा मराठीची उत्तरे पाहणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.